नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ठसकेदार चवीचा हिरव्या मिरचीचा ठेचा बघणार आहोत. रेसिपी तर अगदी सोपी आहे, पण ठेच्याला जास्तीत जास्त चव येण्यासाठी काय करावं हे आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण साहित्य बघूयात. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत. भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी जाड मिठाचा वापर करणार आहे. साहित्य एवढे आहे आणि तेल थोडंसं घेतलेलं आहे, ते साहित्यात दाखवायचं राहून गेलं. तर सुरुवातीला गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि मिरची भाजून घेताना मिरचीचे आपण लहान लहान असे तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून ठेचा ज्यावेळी आपण खलबत्त्यात ठेचायला घेऊ ना तो पटकन छान ठेचला जाईल. तर इथे मी सगळ्या मिरचीचे छानसे असे तुकडे करून घेणार आहेत आणि आता इथे सगळ्या मिरचीचे तुकडे करून झालेले आहेत. तर आता आपण हे छानसे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबात करायची नाही आहे. एक मिनिटभर असंच त्याला कोरडं भाजून घेतल्यानंतर मी इथे अगदी एक छोटा चमचा तेल घालून घेणार आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं तेल, जेणेकरून मिरची भाजताना ती छान तर भाजलीच जाईल, पण ठेचाला देखील छानशी चव येईल, म्हणून अगदी थोडंसं मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. आणि मिरची भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 4 ते 5 मिनिटात लो टू मीडियम गॅस फ्लेमवर मिरची छान भाजून होते. आणि मिरची भाजताना शक्यतो असा थोडासा चमच्याने त्यावर दाब दिला ना की छान ती थोडी मऊसर होते, जेणेकरून मग ठेचताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन छान ठेचा हा ठेचून तयार होतो. तर आता इथे मिरची बघा छान अशी भाजून झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि गॅस बंद करून आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. थोडंसं हलकीशीला वाफ काढून घ्यायची. तर अगदी 1 मिनिट 2 मिनिटात बघा छान अशी मिरचीला वाफ बसलेली आहे. आता आपण मिरची ही एका डिशमध्ये काढून घेऊयात, पण झाकण झाकताना गॅस बंद आहे याची खात्री नक्कीच करून घ्या, नाहीतर मग मिरची करपेल. मिरची पूर्ण थंड झाल्यानंतरच ठेचा हा ठेचून घेणार आहोत. तर मिरची थंड झालेली आहे आणि आता खलबत्त्यातच शक्यतो ठेचा करून घ्या, कारण खलबत्त्यातली चव आहे ना मिक्सरच्या ठेचाला नाही येत. तर आता आपण यात घालून घेणार आहोत लसणाच्या पाकळ्या. लसूण खूप जास्तही घालायचं नाही आहे, नाहीतर मग उग्रपणा त्याचा जाणवतो. यात आपण जे शेंगदाणे घेतले होते त्याची सालं मी काढून घेतलेली आहेत, ते घालायचे आहेत. आणि इथे मी जाड मिठाचा वापर करते, जाड मीठ असेल ना तर तेच घाला, चव सुरेख लागते. आता आपण हे सगळं छान ठेचून घेणार आहोत. तर यात आता मिरची मी कमी तिखटाची वापरलेली आहे, तरीसुद्धा मी यात शेंगदाणे घातले. याचं कारण असं की शेंगदाण्याला स्वतःचं असं तेल असतं आणि ठेच्यामध्ये ना ते आपण ज्यावेळेस शेंगदाणे ठेचतो ना त्याचं तेल छान रिलीज होतं आणि सुरेख चव ठेचायला येते.
जर तुम्हाला नसतील आवडत शेंगदाणे घातलेले, नाही घातले तरी देखील चालतील. आणि जर तुम्हाला ठेचा हलकासा तिखट हवा असेल तर तुम्ही फिक्या मिरचींसोबत थोड्याशा 1 ते 2 तिखट मिरच्या घातल्यात तरी देखील चालणार आहे. पण शेंगदाणे थोड्या प्रमाणात का होईना घाला, चव ठेचाला खूप सुरेख लागते. आता ठेचा आपला अर्धवट ठेचून झालेला आहे. तर आता आपण यात कोथिंबीर घालणार आहोत. तर मी सुरुवातीलाच कोथिंबीर नव्हती घातलेली. ठेचा थोडा अर्धवट ठेचून झाला ना की मग आपण यात कोथिंबीर घालूयात, कारण कोथिंबीर आपल्याला खूप जास्त अशी ठेचून घ्यायची नाही. तर आता आपण सगळा ठेचा बघा ठेचून तयार झालेला आहे आणि अगदी पटकन ठेचला जातो, म्हणून शक्यतोवर तुम्ही खलबत्त्यातच ठेचा कराल ना, चव छान लागते. आता आपण ठेचाला आणखीन थोडंसं चवदार बनवणार आहोत आणि त्यात आपण घालणार आहोत अगदी थोडंसं तेल. तेल घातलं ना की ठेचाला छान असा ओलसरपणा तर येतोच, पण चवही खूप छान येते. तर बघा छान असा बारीकसर ठेचा हा ठेचून झालेला आहे आणि आता आपण यात तेल घालून घेणार आहोत. शक्यतो शेंगतेल असेल तर छान, नाही शेंगतेल नसेल दुसरंही तेल असेल काही हरकत नाही, पण तेल नक्कीच घाला, छान चव येते. तेल घालून हलकंसं ठेचाला आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण ठेचा एका वाटीत हा काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ठेचाचं टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे, खूप जाडसरही नाही आहे आणि खूप अगदी बारीकही नाही. तर इथे आपला मस्त ठसकेदार चवीचा ठेचा हा तयार झाला आहे आणि ठेच्याची जी चव आहे ना ती थंडीच्या दिवसांमध्ये दुपटी तिपटीने वाढते. बाजरीची भाकर आणि मिरचीचा ठेचा सुंदर कॉम्बिनेशन तर आहेच, पण हिवाळ्यात चव याची खूप खूप भारी लागते. तर या थंडीच्या दिवसांमध्ये असा छान ठसकेदार ठेचा नक्कीच करून बघा आणि कसा झाला हे कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. ही छोटीशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.